नमस्कार नाना.
नमस्कार.
नाना, आता सध्या सर्जाविषयी जी चर्चा चालू आहे की बैल नक्की कराराचा आहे, काय सांगाल तुम्ही याविषयी?
नाही, तसा बैल हा कराराचा नाही. ही माझी त्या दिवशी माळशिरसच्या मैदानाला पण बाईट पडली होती. त्यानंतर MM ऑइल यांच्या युट्यूबला पण मी परवा दिवशी सविस्तररित्या डॉक्युमेंट्स वगैरे दाखवून माझी बाईट दिलेली आहे.
बरोबर.
आणि माझा कुठल्याही प्रकारचा बैल हा कराराचा नाही. स्वतःचा बैलगाडी राज्य संघटनेचे सचिव विलासदादा पेलवान, आप्पा काटकर यांच्या मध्यस्थीने हा बैल मी 13 लाख रुपयाला खरेदी केलेला आहे.
हां. बरोबर.
आणि
बोला बोला दादा.
आणि त्या संदर्भामध्ये मला बाईट दिल्यानंतर मला समजलं, म्हणजे विलासदादांचा फोन आला आमच्या जगदीश कोळीला की असं असं झालेलं आहे, तुमच्यावरती अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला.
हां. हं.
म्हणून काल मी स्वतः पोलीस स्टेशनला सगळे डॉक्युमेंट्स, पेपर सेट वगैरे घेऊन हजर झालो.
हां.
तिथं सगळं साहेबांना दाखवल्यानंतर, सिनियर साहेबांना दाखवल्यानंतर, निरीक्षक साहेबांना, पोलीस निरीक्षक साहेबांना दाखवल्यानंतर काही ते सगळी बाजू योग्य आहे अशी सांगितली.
हां. हां.
दोघांनाही आम्हाला समज दिलं की याच्यानंतर भांडणं वगैरे काय करायची नाही.
हां.
आणि साहेबांनी सांगितलं की याची मी सगळी चौकशी करून याचा काय तो अहवाल मी देतो.
लावतो. हं.
हा, आणि साहेबांनी पण मान्य केलं, पोलीस स्टेशननी पण मान्य केलं की हा बैल आमच्या मालकीचा आहे म्हणून.
हं. अ,
आणि आज काल आप्पा काटकरही तिथे आले होते पोलीस स्टेशनला.
हं.
आज विलासदादा पेलवान स्वतः जाणार आहेत.
हां.
आणि मी पण रात्री तिकडेच होतो, तर मी पण रात्री 10 वाजता आलोय.
हं.
तर काही प्रॉब्लेम नाही. ज्या कोण जर कुठलाही युट्यूबर चॅनलवाला जर त्याची खोटी अफवा पसरवित असेल तर मी त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करीन.
हां. हां. हं. दादा, आता आपण बोलतो की बैल करायचा, जर बैल करायचा असला की फक्त सामन्याच करायचा असतो आणि त्याच्यामध्ये त्या मालकाचा पण नाव लागतो, पण असं तर काही घडलंच नव्हतं.
हा, आता मालकाचं नाव नव्हतं. कालची त्याची काय बाईट पडली, म्हणजे बाईट नाही, त्यांनी स्वतः मोबाईल शूट करून पाठवलाय की दर्जाईचं नाव का लावतात, तर याचं नाव विजय पटोळे, याचा जो भाऊ आहे चुलत, त्याच्याकडे आपला बैल सांभाळायला आहे, त्याचं नाव आहे महेश पटोळे, त्याचं गाव दर्जाई, मग दर्जाईच लावणार ना,
हां. हां. हं. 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 बरोबर. बरोबर.
तर दर्जाई ना लावणार तर का मी काय पुसेगाव लावणार का कोरेगाव लावणार?
बरोबर. बरोबर.
ज्या गावात बैल सांभाळायला आहे त्याचंच नाव लावणार ना मी.
अ,
म्हणजे काहीतरी बारीक बारीक मुद्दे काढायचे आणि लोकांना काहीतरी इश्यू करायचा, हे चुकीचं आहे ना.
चुकीचं आहे. दादा, बघा ना, सध्या सर ज्या अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असला नंदी आहे आणि जेव्हा ही अफवा होते तेव्हा आता काय सांगाल, त्या अफवाला कसं काही मात दिली पाहिजे?
नाही, अपोला मात म्हणजे याच्यावरती ठीक आहे, जर बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार व्यवहार नसेल झाला किंवा त्या याच्यामध्ये काय असेल, पेपर नसतील तर गोष्ट ठीक आहे.
हां.
पण माझं आता मत असं आहे की आता याच्यावरती कमिटीने योग्य ती कारवाई करावी.
हं. कारण की तुम्हाला देखील खूप फोन आला असेल, नाना हे काय असं विषय आहे.
नाही, फोन आल्यात आम्हाला, आमच्या कुटुंबांना मानसिक त्रास झालेला आहे याचा.
बरोबर.
अतोनात मानसिक त्रास झालेला आहे.
कारण की पूर्णपणे खरेदीचा बैल असल्यामुळे तरी पण अशी अफवा होते तर त्रास होणारच ना आपल्याला.
आणि अतोनात त्रास झालेला आहे आम्हाला.
हं.
मला झाला, अरुणला झाला, जगदीशला झाला, एकनाथला झाला. किती फोन येतात आणि कसं हँडल करतोय ते आमचं आम्हाला माहिती आहे.
हां.
आणि तरी पण हा जर अजून पण माझी एक महत्वाची सूचना आहे, सगळ्यात महत्वाची सूचना, कुठला पण युट्यूबर चॅनल जर माझी परवानगी न घेता, केशीची शहानिशा न करता जर त्याची बाईट टाकत असेल तर मी त्याच्यावर स्वतः कायदेशीररित्या कारवाई करीन, असं मी MM वायलेंच्या चॅनलला पण सांगितलेलं आहे आणि आता मी हे तुला पण सांगतोय.
हं. हां. बरोबर. दादा, त्या व्यवहारामध्ये आपले महाराष्ट्राचे सचिव विलासदादा पेलवान हे देखील होते. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, दादा होते, दादा ठाम आहेत ना व्यवहाराला.
हां.
दादांनी फोनवरती सगळं सांगितलंय, सगळं काय झालेलं आहे.
हं.
दादा आता स्वतः पोलीस स्टेशनला येत आहेत.
हां. दादा बघा ना, तुम्ही सांगता की सर्जा मोठा सर्जा तुमचा आहे, तरी पण हा विषय झाला, काय सांगाल त्याबद्दल?
आता मोठा सर्जा आमचा, आम्ही प्रेमापोटी त्या व्यवहारातून आप्पांच्या घरामध्ये जेव्हा व्यवहार झाला त्या म्हणजे हा परत ज्या टायमाला आमचे जे बैलगाडी संघटनेच्या मध्यस्थीने हा व्यवहार जेव्हा मिटला तेव्हा आप्पांनी त्याला एक मस्करी केली होती की अरे विजू, ते त्यांच्या बैलाचे 5 लाख मागतात.
हां. हां. हं.
तो म्हणतो आप्पा का तो का बैल पळतो का 5 लाख द्यायला, देऊ म्हणे 60-70 हजार रुपये.
हां.
तर तो त्याच पिशवीतून पैसे काढून देत होता.
हां का?
मी त्याला सांगितलं की मला पैसे नको आहेत. मी माझ्या एकनाथशी, अरुणशी, जगदीशशी चर्चा केल्यानंतर बोलो आम्हाला पैसे नको आहेत, पण जेव्हा सणावाराला कार्याला माझा बैल मी घरी नेणार आणि आणून तुझ्याकडे सोडणार, फक्त बैल मला आहे तसा तू सांभाळायचा.
हं. हां, द्या. ओके.
आणि
दादा आता 16 तारखेचं मैदान येते, त्या मैदानामध्ये सर्जा असणार की नाही?
माझं काय मनस्थिती ठीक नाहीये, कारण कालच्या एवढा त्रास झालेला आहे, आजार पण आहे आणि परत आम्ही कालचे ट्रॅव्हलिंग झाले, त्यामुळे आमचं असेल नसेल सांगता येत नाही बाई.
बरोबर. हं. बरोबर. दादा, आता आपले ठाणा रायगड मुंबई पालघर संदीप भाई अध्यक्ष आपले, यांच्याविषयी काही चर्चा आली तुमची?
हो, रात्री जगदीशशी मला वाटतं विशाल शेटशी वगैरे चर्चा झाली वाटतं काहीतरी. आम्ही गाडीत होतो, पण मला जशी झोप लागली होती त्यामुळे मला एक्झॅक्ट काही माहिती नाही, पण चर्चा झालेली आहे.
हां. हां.
पण भाई काहीतरी तिकडेच आहेत, घाटावरती आहेत, तर भाईंना काहीतरी आज ते फोन करणार आहेत.
ओके. हं. दादा, आता दोन्ही संघटना पण आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करतात, या संघटनेचा आभार कसे माना?
आता तुम्हाला एक सांगू, आज संघटना आहे म्हणून आपल्यासारख्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय मिळतोय.
बोला. बरोबर.
संघटना नसती तर कोणाकडे नाही मागितलं असतं.
बरोबर. आता बघा ना, बैल आपलं स्वतःचा असून पण हे आरोप होत जातात आणि की बैल करायचं आहे, त्याच्यामध्ये मानसिक त्रास पण होतो आणि आपले घरचे पण थोडेफार जेवण वगैरे करत नाही. काय सांगाल त्याविषयी?
आता सर्जावरती प्रेम करणारा महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यापेक्षा आमच्या सगळ्यांच्या घरच्या फॅमिली आहेत.
हां.
आता काय सांगणार तुम्हाला की माणसं अक्षरशः काल आम्हाला फोन करून हैराण केलं होतं की नक्की काय झालंय तिकडे म्हणून.
हं.
परवा दिवशी माणसं जेवली नव्हती, आज पण नाही.
हां.
पण हे पैशांच्या हौसापोटी करणे चुकीचं आहे ना.
बरोबर दादा.
लाखाला पण काहीतरी व्हॅल्यू आहे ना.
बरोबर.
आज मी 13 लाख देतोय आणि तरी तू सांगतोय की पैसे नाही दिले असं नाही ना.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये माणसं म्हणतात की विश्वाचे असतात, जर माणसांवर विश्वास ठेवला की सगळं काही नीट होतो, पण इथे तर हां,
नाही, जुनी माणसं विश्वासू होती.
म्हणजे आज मी पण, माझं वय 48 आहे, जसा समजता झालं तिथून मी या चुलत्यांबरोबर, वडिलांबरोबर मी जात होतो, तेव्हाची माणसं विश्वासू होती. त्यानंतर मी घाटावरती गेलो, सगळं काय झालं. आता हा माझा 20 वर्षाचा सहकारी होता, पण आज त्यांनी असं केलं.
बरोबर.
माझी सगळ्यांच्या मार्फत त्याला विनंती आहे की जे खरं काय ते जनतेसमोर आलेलं आहे, तर तू आता शांतता घ्यावी आणि असणारे मैत्रीचे संकल्प संबंध आहेत ते परत तसे तू चालू ठेव, मला आवाज दे, देऊ नको, त्याच्याबद्दल माझा काही दुमत नाही.
बरोबर.
पण माझी बदनामी कुठेतरी थांबव. नाही थांबवली तर मी कायदेशीर परत कारवाई करेन.
दादा, आता सर्जा कुठे असतो म्हणजे नक्की एक्झॅक्टली?
दर्जाईला.
दर्जाईला का? हां दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप आभार आणि.